कमळगट्ट्याची माळ सेवेसाठी खूप महत्त्वाची असते. मग ती घरात असावी का असावी, तिचं महत्त्व काय, ती श्रीयंत्रावर का ठेवावी? श्रीयंत्र हे माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांचे आसन आहे. ते घरात ठेवल्यावर त्यावर आपण प्रत्येक दिवस कमळाचं फुल अर्पण करू शकत नाही. त्यामुळे कमळगट्ट्याची माळ ती कमळाच्या बियांपासून बनलेली असते. एकशे आठ कमळे अर्पण केल्यासारखे होते. आपल्याला कमळ प्रत्येक वेळी तरी भेटणार नाही आणि प्रत्येक वेळी आपण अर्पण करू शकणार नाही. त्यामुळे कमळगट्ट्याची माळ आवर्जून घरी असावी. कमळगट्ट्याची माळ नवीन आणणार असाल तर बुधवारी किंवा शुभदिनी आणावी. संध्याकाळी पूर्वेकडे तोंड करून देवासमोर बसावे. आपल्याला तांब्याच्या तामणात माळ ठेवायची आहे. स्वच्छ धुवून घ्यायची आहे. स्वच्छ पुसून घ्या वस्त्राने. त्यावर हळद, कुंकू, फुल, अक्षदा वाहा आणि धूपदीप करा. माता लक्ष्मीला आकर्षित करण्याचं काम ही माळ करते, कारण ते तिला खूप प्रिय आहे. तसेच माता लक्ष्मीला प्रार्थना करा, निरंतर माझ्या घरात तुझा वास असू दे, निरंतर घरात सुख, समाधान, समृद्धी असू दे. नंतर ती माळ चांगली राहण्यासाठी त्या माळेला शुद्ध गाईचे तूप लावून ठेवायचे आहे. रात्रभर तशीच ठेवा. सकाळी फक्त स्वच्छ पाण्याने धुवून घ्या. दुसरे साबण वगैरे काही लावायची गरज नाहीये. फक्त त्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्या आणि स्वच्छ वस्त्राने पुसून घेऊन तिला देवघरात स्थापित करा. त्या माळेवर तुम्ही कोणत्याही देवीचा मंत्र करू शकता. लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र, नवार्ण मंत्र. कमळगट्ट्याच्या माळेवरती केलेल्या सेवांचा प्रभाव खूप जास्त असतो आणि प्रभाव खूप वाढतो. त्यामुळे आवर्जून श्रीयंत्र असेल तर कमळगट्ट्याची माळ आणा. माता लक्ष्मीला नक्की प्रसन्न करा. श्रीयंत्र नसेल तरीही माळ असली तरीही चालते. त्यामुळे लक्ष्मी प्राप्तीच्या सेवा यावर जरूर करा. आणि नसेल कमळगट्ट्याची माळ तर आवर्जून आणा, बाहेर कुठे इझिली भेटून जाईल. तर अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलवरती जर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.